जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome आहे आपल्या न्यू व्हिडिओ मध्ये.
आपल्याला वाम मासे पकडायला जायचं.
त्यासाठी लागतील झिंगे. चला झिंगे
चला झिंगे धरायला.
चला झिंगे धरायला.
धरायला.
आपण आलो आहे झिंगे मासे पकडायला. चला.
जे झिंगे मासे आपण वाम मासा धरायला बेट म्हणून वापरणार आहे.
हे लोक उभे आहे, हे उभे पिठा पिठा किती.
हे झिंगे मासे आपल्याला बेट म्हणून वापरायचे.
बाप आजू भैया चट्टीपेक्षा डबल.
आम्ही गळ टाकायला सुरुवात करायच्या आधीच आम्हाला एक मोठा मासा सापडलाय. आता पोरं त्याला पकडायचा प्रयत्न करू राहिले. या दगडाखाली एक मोठा मासा आहे.
हे थांबे.
धरले रे,
मध्ये मध्ये घुसत आहे दगडावर. त्या साईडने पाहिजे झाले, त्या साईडने
काढली बाहेर,
नाही रे आजू आहे वाढ गुतलेले इथे घुसले. अजून इथंच खेळा नाही.
धरली
धरलेली
मग काढली का?
आहे.
वर ना कसलं
मग तिकडे खाते माझं.
बस ना.
थांब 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 थांब. ती गांडचे हाताला जास्त मोठी झाली.
इथं
अरे.
उचली का?
मस्त आहे.
आज काय झालं? असं
पिशवी घे, पिशवी घे आधी. अशी कोणती धरणे आहे? अरे याला पळून लावायची काय ती? फायनली आपल्याला पहिला वाम मासा भेटलाय. गळ टाकायच्या आधीच आपल्याला दगड उचकत होते पोरं, त्याच्यामध्ये सापडला मोठा वाम मासा. या इथं गेलेला आहे तो आता. या अडचणीत तो मोठा वाम मासा घुसलेला आहे. आडवं जाळ लावून धरू राहिले पोरं.
नाही नाही, काय
दगडाच्या अलीकडून घे रे, खाली चांगलं दाबून घ्या, जायला पाहिजे. ए यार ते काट्यात कुठं माग माग घ्या ना.
येते येते येते.
इथं एक आहे आणि ते त्याच्यात एक आहे.
म्हणजे ते 100 पण आहे.
नाही, दगडाच्या माग घे डांगे, नाही पुढे घे एक तर दगडाच्या पुढे घे ना, उचलून नको ठेवू जाळ कुठं असं. किती कपड बाहेर डायरेक्ट घे ना काढून वरून फेकून दे तिकडे पलीकडं. या दगडाखाली एक वांबोटी वाप्या ओढ नको ते
दे इथं बघ.
बाहेर फेक डायरेक्ट. याच्यात दमा दमून थांबा. हा उचक सर.
अगं बाबू, रिझल्ट दे. हो इकडे रे, उचल लाग एवढं.
फायनली बऱ्याच मेहनतीनंतर सापडलाय आपल्याला मासा. गोलगे करून ते जाळ साईड घे तिकडं. वैशने पकड द्या वाई
वाबट नाही ते.
ये का वापस नाही
वांबट ए डवचू नको.
तिचे.
अशी धरून
अरे जाळ्यात घ्या तिला.
हे बघ, खाली घे. हे खाली घे. देऊ तुका.
बसली ती मध्ये दाबली.
हाताने धरती तिची.
बघ ना. हे दाबली ना.
घे बाहेर.
लय पॅक कम दाबलेली आहे गाडीला.
एवढा प्रयत्न करून पण निसटली ती. गोल लावा, गोल लावा, गोल लावा.
हे ते ते गाड आत वाटले. हे दगडा खाली का?
हा थांबा थांबा.
इकडून घे काढून आधी. थांबा थांबा, इथून गोल करून घ्या आधी जागेवर.
थांबा.
निघली.
कुठे गेली आता?
इकडंच गेली ती.
कोणीच आहे वाटतं.
उठली, गेली गेली.
मधीचे. घे काढून.
ये लवकर.
मी मारली तिला.
अजून एक वाम मासा सापडला आपल्याला. याला धरायसाठी ट्राय करतोय आता. दगडा खाली आहे मासा. हा, पाणी कसं नको करू, लेऊ टाकायचे. पलीकडून दाबाई, पलीकडून दाबाई.
पलीकडून नाही, पलीकडून दाबलं.
मी पण सुट्टी त्याची. माहिती का?
हा,
हात घालला डायरेक्ट.
ती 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 घे भयू, घे.
दाब.
धरली का? थांबा थांबा, कुठे गेली? तिकडून आडवं आहे.
आडवलं आडवलं आडवलं. गुत्ती गुत्ती गुत्ती, पळ पळ पळ.
हा, ओके. भयू, दुसरी पण मोठे वाम सापडले आपल्याला.
थांबा, थांब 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 थांब, तशी नको ओढू.
तेव्हा.
काढू बाहेर.
नाही कुठे. परत एकदा आपल्याला चिलापी मासा सापडलाय, त्याचा पाठलाग करून पकडू आता.
नवीन.
वर.
या पण मरे सापडायला पाहिजे रे.
आणि इकडे पोरांनी लय खेकडे पकडलेत. दाखव किती झाले. दोन्ही हातात घेऊन रे. काय ते? नीट दाखव. यो आपला साधा सुद्धा डबलचा सेटअप. यो आपण वाम मासे धरायला वापरणार आहे आज. बेट म्हणून हे झिंगे मासे वापरायचेत. त्याचं मुंडकं असं थोडं मांस दिसेल अशा प्रमाणे मोकळं करून घ्यायचे आणि असं लावायचं गळाला. दोन्ही गळाला सेम बेट वापरणार आहे आपण.
ओके.
बरोबर आहे.
पलीकडे.
अजय, इसमें डायरेक्टली ऑप्शन है, ये देखिए, पॉज करने का, पॉज करने का.
आज
आणि शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर 3 चिलापी आणि 3 वाम मासे सापडलेत आपल्याला. अजून पण जिवंत आहे. माशाची साईज चांगल्या प्रकारे आहे, जिवंत आहे अजून. वाम माशासाठी आलो होतो पण वाम मासे 3च सापडले आणि 3 चिलापी सापडले. आणि इथंच आपला व्हिडिओ संपवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हा एक छोटा मासा सापडला होता आपल्याला.